सिंधुदुर्गात 5 गुंठे जागा आणि कोकणी घर, ते पण देखील फक्त 12 लाखात. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिताभ प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बाजारपेठापासून मोजून फक्त आणि हायवेपासून मोजून फक्त 3.5 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये 5 गुंठ्याचा Agriculture Plot आणि कोकणी घर अशा प्रकारची प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आणि बजेट प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव कसाल पडवे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग हे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे कसाल बाजारपेठेपासून मोजून फक्त 3.5 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये 5 गुंठ्याचा Agriculture Plot आहे आणि त्यामध्येच आपले साधारण 800 स्क्वेअर फुटाचे 1 BHK Konkani घर आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर या प्रॉपर्टीचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आधी मी क्लिअर करतो की या प्रॉपर्टीपर्यंत येण्यासाठी आपल्याला मित्रांनो पायवाटेचा पर्याय उपलब्ध आहे. या ठिकाणी मित्रांनो ही प्रॉपर्टी रोड टच नाही आहे आणि मित्रांनो डांबरी रस्त्यापासून या प्रॉपर्टीपर्यंत जे अंतर आहे ते साधारण 15 ते 20 मीटरचे आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही या ठिकाणी या प्रॉपर्टी येण्यासाठी पायवाटेचा पर्याय उपलब्ध आहे, याची सर्वांनी आपण नोंद घ्यावी. मित्रांनो, आता आपण आपल्या कोकणीवाडी प्रॉपर्टीमध्ये एंट्री घेत आहोत आणि समोरच आपण पाहू शकता की आपला 5 गुंठ्याचा वर्ग एक Agriculture Plot आहे आणि पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि स्वतंत्र 7/12 नकाशा आपल्याला या जागेचा उपलब्ध आहे. समोरच मित्रांनो पाहू शकता की 1 BHK 800 square फुटाचे चिरेबंदी आणि कौलारू असे आपले आजचे आपले कोकणी घर आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो की समोरच विविध झाडांची लागवड देखील आपल्या प्रॉपर्टीमध्ये केलेली आहे. तुम्हाला नारळ, आंबा, चिकू, काजू आणि अशा विविध झाडांची लागवड आपल्या प्रॉपर्टीमध्ये मिळत आहेत. मित्रांनो, या जागेमध्ये आपण पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो नळ योजनेचे पाणी देखील उपलब्ध आहे आणि सोबतच आपल्या जागा मालकाने शेजारच्या विहिरीतनं पाणी कनेक्शन देखील घेतलेले आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे स्वप्न असतं की कमी बजेटमध्ये आपल्याला कोकणामध्ये छोटीशी जागा, कोकणी घर आणि काही झाडांची लागवड असलेली अशी प्रॉपर्टी मिळावी, तर अशा लोकांसाठी आपली आपली प्रॉपर्टी बेस्ट ऑप्शन ठरू शकते. आपल्या प्रॉपर्टीपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर जवळचे बाजारपेठ कसाल बाजारपेठ फक्त 3.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला लागणाऱ्या सर्व वस्तू देखील सहजपणे मिळून जातील. त्यासोबत मुंबई गोवा हायवे, जवळचे बस स्टँड हे देखील तुम्हाला फक्त 3.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे.
सोबत जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन म्हणजेच ओरस रेल्वे स्टेशन फक्त 2.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या जागेमध्ये असणाऱ्या कोकणी घराबद्दलची माहिती. समोर मित्रांनो पाहू शकता की साधारण 800 स्क्वेअर फूटाचे 2007 आणि 8 मधील बांधकाम असलेले आपले कोकणी घर आहे. पूर्णपणे चिरेबंदी बांधकाम आहे आणि कौलारू छप्पर असलेले आपले घर आहे. व्हिडिओमध्ये आपण घराच्या आतमधील भागाची माहिती देखील घेऊ शकता की समोर आपला बाहेरील वरांडा आहे आणि इथूनच एंट्री घेतल्यानंतर समोर पाहू शकता की आपला मुख्य दरवाजा आणि मुख्य दरवाजामध्ये एंट्री घेतल्यानंतर समोरच आपण पाहत आहोत आपला हे हॉल म्हणजेच आपली मेन पडवी. समोर तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रकारे स्पेस देखील उपलब्ध आहे आणि आपल्या प्रॉपर्टी मालकांनी हल्लीच या घराच्या छप्पराचे नवीन काम देखील करून घेतलेले आहे. सोबत मित्रांनो, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही नवीन प्रमाणे रिनोव्हेशन करून देखील आपले घर चांगल्या प्रकारे वापरू देखील शकता. समोर एंट्री केल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी आपला हा बेडरूम आहे, म्हणजेच आपला एक छोटासा रूम आहे. तुम्ही हवे असल्यास याला लागून अटॅच टॉयलेट बाथरूम देखील करू शकता. त्याचा ऑप्शन देखील या ठिकाणी आपल्या प्रॉपर्टी मालकाने ठेवलेला आहे. इथूनच पुढे गेल्यानंतर आपण पाहणार आहोत आपल्या घराचा किचन. मित्रांनो, पूर्णपणे कोकणी पद्धतीमध्ये आपले बांधकाम करण्यात आलेले आहे आणि त्याप्रमाणेच रचना या घराची देखील करण्यात आलेली आहे. समोर आपला हा किचन आहे, छोटा आणि कोकणी पद्धतीचा किचन आहे मित्रांनो. आणि इथूनच मागे गेल्यानंतर बघू शकता की आपल्या घराची मागील पडवी. इथे आपली थोडी स्टोरेजसाठी जागा आहे. या ठिकाणी आपल्या प्रॉपर्टी मालकाने चूल आणि इतर गोष्टींसाठी जागा देखील केली आहे. आणि समोर आपला टॉयलेट आणि बाथरूम देखील आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण वळूया आपल्या या प्रॉपर्टीच्या किमतीकडे. व्हिडिओ आणि थंबनेल बघून तुम्हाला मित्रांनो किंमत तर आधी समजलीच असेल, पण तरी पण सांगायचे तर आपला 5 गुंठ्याचा वर्ग एक Agriculture Plot आहे. सोबत नारळ, चिकू, आंबा अशा विविध झाडांची लागवड देखील आहे आणि त्यामुळेच आपले 800 स्क्वेअर फुटाचे 1 BHK Kokani घर देखील आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टी असलेल्या एरियामध्ये साधारण जो रोड टच जमिनीचा रेट आहे तो साधारण 3 ते 3.5 लाख रुपये प्रति गुंठा असा आहे. या ठिकाणी मित्रांनो आपला 5 गुंठ्याचा Agriculture Plot आहे आणि त्यामध्ये आपले घर देखील आहे आणि लागवड देखील आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीच्या मालकाने जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत 12 लाख निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जी खरोखर प्रॉपर्टी आवडली असल्यास, तुम्हाला जर इंटरेस्ट तुम्ही असल्यास तुम्ही या ठिकाणी प्रॉपर्टी व्हिजिट करू शकता आणि किमतीसोबत अधिक चर्चा देखील जागा मालकांसोबत करू शकता. मित्रांनो, या प्रॉपर्टीची तुम्हाला साईट व्हिजिट किंवा अधिक माहिती जर हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्यासोबत मित्रांनो, कोकणातील अशा नवीन प्रॉपर्टीची माहिती घेत राहण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हा जर व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा आणि अशा प्रकारच्या प्रॉपर्टीची सर्वप्रथम माहिती त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.